कोणासारखा दिसतो, काय दिसतो, तो बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकाड कसं, तो ते बिगर मिशाचा थुतार कसं, तो बी कसा दिसतो त्या तमाशातल्या मावशीवणी, बिगर नथाच्या मावशी, तो सगळं सांग. थांब, मला थोडं नीट होऊन दे. हां, तो काय मागं ठाणे मतदारसंघात 25 वार्ड क्रमांकावर तो कशामुळं प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दमधर म्हणा जरा. हां, तू दमधर, तो हे लोक इथे येऊन बसलेले आहेत मायापाशी तो ह्या मतदारसंघात. मला ते वाचता नाही आलं नीट. तुला शेवटची संधी सांगतो, तू माया नादी लागू नको. शेवटची संधी सांगतो दरेकर, तू माया नादी लागू नको. मला तो काही काढायचा नाही. मी अगदी प्रेमाने म्हणतो. नाही तर कालपासून तो ह्या मतदारसंघातले लोक तू निवडून तर येतच नाही, तू मागूनच जातो का हवी, तुला मागूनच घालायला लागतं आत दराजात. पण तो हे लोक बसलेले आहेत, तू मला लई तराला लावू नको. मला कोणाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. हा, मी अतिमूर्ख माणूस नाही, वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, वैयक्तिक राजकारणात पडत नाही, वैयक्तिक समाजकारणात पडत नाही. शहाणा होय तू, शहाणा होत असला तर.
मराठा समाजाच्या भावनांवर स्वार होऊन महाविकास आघाडीची आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होतं. आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय, आटपायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतंय आणि वारेमाप बेछूट वाटेल ते आता बोलायला लागलेले. खरं म्हणजे प्रशांत लाडनी टीका केल्यावर लाड्या तो काय खाणार आहेस, मी आता त्याचा उल्लेख करत नाही. देवेंद्रजींशी लग्न कर, नंतर मला त्या ठिकाणी नत नसतील नसलेला नाचा म्हणणं, काल आणखी काहीतरी मी मागाठाण्यात बघतो, याचं बघतो, त्यांना जाहीर आव्हान दिलं. त्यांनी सांगितलं ना, उपोषण झालं बघून घेतो, जरांगेचं आव्हान स्वीकारलंय, त्यांना काय बघायचं ते बघून घ्या. त्याच्यामुळे असल्या प्रकारचे बालबोध चॅलेंज मराठा समाजाच्या जीवावरच करत होता. परंतु आता आरक्षण सोडलं ना, बरं झालं, आम्हाला थोडा आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नीट राहावी, मैदानात उतरून आपल्याला लढता यावं, यासाठी चांगले आपण खणखणीत व्हा, उपोषण वगैरे करू नका. मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं आता उपोषणाकडे सगळे पाठ फिरवत आहेत, ना कोण सरकार मंत्री येणार, ना त्या ठिकाणी कोण समर्थक पहिल्यासारखे येणार. कारण अहो 5-5 6-6 वेळा उपोषण झाले आणि असे मी जगात उपोषण बघितली नाही. 7 दिवसाचं उपोषण, नंतर सांगायचं 20 तारखेला संपवतो, नंतर सांगायचं मी दौरा करतो, दौऱ्याचं नियोजन करतो, नंतर सांगायचं मी महाराष्ट्रावर फिरतो, पुन्हा येऊन आंतरवाली सराटीत बसतो. बरं, या सगळ्या स्पॅनमध्ये आंदोलनाच्या विषयासंदर्भात, मराठा समाजाच्या विषयासंदर्भात त्यांनी किती वेळ घालवला? प्रसाद लाड बोलले की त्याची कुंडली काढायला जायची, pravin darekar बोलले की त्याची कुंडली काढायला जायचं. तुम्ही स्वतःची पण कुंडली दुसरा पण जमवत असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धमक्याला बघून मी घेतो बोलणारा त्याला भीक घालत नाही, हे अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो.